बिना औषधांवर मेंढीपालन करायचं असेल तर आपल्याला दोन तीन गोष्टी ह्या कंपल्सरी करायला लागतात. आणि त्या म्हणजे की सुरुवातीला एकतर शेडची स्वच्छता. शेडची स्वच्छता असणे खूप गरजेचं आहे, कारण की त्यांना जो त्यांच्या लघवीचा वगैरे वास आहे तो आला नाही पाहिजे, त्याच्यामुळे त्यांना इन्फेक्शन वगैरे होतो. आणि औषधं आता तसं बघायला गेलं तर आमच्या वातावरणानुसार मी तुम्हाला सांगते, आमच्या इकडे तापाची गोळी आणि जंतनाशन हा काय नॉर्मल आहे. आणि पावसाळ्यात बोललात तर पावसाळ्यात विटा ज्या आहेत कॅल्शियमच्या, विटामिनच्या वगैरे त्या असतात, प्रोटॉन वगैरे असतो. बाकी उन्हाळ्यात जास्त काही नसतं. उन्हाळ्यात फक्त आमच्याकडे तापाची गोळी असते आणि जे जंतनाशन आपलं नॉर्मल आहे ते सोडा, इनो हा फक्त आम्ही एवढंच हे ठेवतो. बाकी औषधं वगैरे अशी काहीच नसतात. आणि आपल्याला औषधं जर द्यायची नसतील जास्त तर बोलला तर जे शेडचं मी बोलली स्वच्छता असणं गरजेचं आहे ते. आणि ह्यांचं खाण्याचं जे म्हणजे चारा वगैरे असेल ते. आता चारा बघायला गेला तर तसं बघायला गेला तर जो आपण मुरघास वगैरे करतो, हिरवा वगैरे चारा जर कोणाला घालायचा असेल तसं आपण मुरघास वगैरे करतो त्यावेळेला आपण ऐंशी ते नव्वद दिवसात मका कापायला जातो. जसं चिकाचा मका जो असतो त्याच्यावर आपण मुरघास वगैरे करतो. पण आपण जेव्हा हे ना हिरवा वगैरे चारा घालतो, आता काही लोक बघा हिरवा चारा वगैरे मक्याचा वगैरे, मग तुमचा कुठलाही चारा असू दे एक्स वाय झेड, पण मक्याचा वगैरे असला तर काय करायचं आहे ते आपण ऐंशी ते नव्वद दिवस दिवसात जो कापतो मका तर तिथं न कापता अजून दहा ते वीस दिवस पुढे घालवायचा आहे. शंभर ते एकशे दहा दिवस तरी असे घालवायचे आहेत, ज्याने ते मक्याचे जे दाणे आहेत ते पूर्णपणे भरतात. म्हणजे जास्त जून झाला तर काय होतंय, खालनं मका सुकायला लागतं, मग जास्त जून पण होऊन द्यायचं नाही. ते दाणे जसे थोडेफार जून व्हायला लागले आणि कडक कडक, आणि नंतर मग त्याची कुट्टी करून ह्यांना हिरवा चारा म्हणून घातला तर सगळ्यात उत्तम. आणि खायला पण ती लोक खूप आवडीने खातात, कारण की त्या दाण्यांची जी चव आहे ती सगळ्यात आवडते हे ना. आणि कारण की आता आम्ही नाही नाही बोला तरी महिना झाला ह्यांना हिरवा चारा घालतोय मक्याचा, आणि त्याच्यावरनं असं निदर्शनात आलंय की जो आपण चारा घालतोय आता आमची तसंच त्या स्टेजवर ते मका आहे. जसं आता दाण्याचं मी बोलते थोडंफार जून झालं पाहिजे तसंच ते स्टेजवर आहे. त्यामुळे महिना झाला आता ह्यांना बघते की ह्यांची आवड कशी आहे, कुठल्या पद्धतीने ते खात आहेत. मग त्यामुळे एक लक्षात आलं की अशा स्टेजवर जेव्हा मका असतो अतिशय आवडीने खातात, कारण की ते दाण्याची जी चव आहे ती गोड लागते आणि त्यामुळे जास्त प्रमाणात तो हिरवा चारा वगैरे खातात. पण त्या चाऱ्यामुळे पण काही प्रॉब्लेम येत नाही. नाहीतर काही लोकांना असं वाटेल की जास्त प्रमाणात हिरवा खाल्ला म्हणजे लूज मोशनचा वगैरे प्रॉब्लेम येईल, तर असं नाहीये की आज कापून आणलंय तर आजच घालत नाही आम्ही. जसं आज कापून आणलंय तर चोवीस तासाने तो आपण जो मका आहे तो घातला जातो.
मग कारण की काय होतं, त्याचे जे पाण्याचे कंटेंट्स असतात ते कमी होतात आणि त्याच्या आपण जेव्हा हिरवा चारा म्हणून त्यांना घालतो त्यावेळेला त्यांना काहीही प्रॉब्लेम येत नाही. पण एक आहे आणि चारा चारा नियोजन जो आहे तो मक्याचं वगैरे आणि मुरघास वगैरे हे असणं खूप गरजेचं आहे, ज्याने आपल्या मेंढरांचं जी हेल्थ वगैरे आहे ती चांगली राहते. आणि आपला जो म्हणजे जसं आता हा सुका चारा वगैरे घालतो ते आता तुम्हाला मी एक व्हिडिओ केलेलाच होता की सुका चारा वगैरे मी कुठल्या पद्धतीने आणि कशा घालते पावसाळ्यात. तर कसं होतंय की ह्यांना हिरवा चारा पण असतो, आता दिवसभर हिरवा चारा असतो आणि संध्याकाळचा हा सुका चारा घालतो. आणि त्याने काय होतंय, सकाळी जर आपण चारा घातल्यावर संध्याकाळपर्यंत गव्हाणी वगैरे साफ करायची नसते, कारण की ते स्वतः ऑटोमॅटिकली साफ करत असतात खाऊन. आणि दुसऱ्या दिवशी आता जर सुका चारा घातला आणि दुसऱ्या दिवशी थोडंफार मग नॉर्मल काय असेल ना तर ते आपण गव्हाणी साफ करायचे, नाहीतर ते पण ठेवत नाहीत गव्हाणी साफ करायला, एवढ्या आवडीने खातात. तसंच बघायला गेलं तर आता आमचा जो हा ड्रायचा जेवढा चारा आहे तो म्हणजे कसं होतं, आम्ही बारीक भुसा वगैरे केलेला आहे आणि गुळाचा पाणी वगैरे आपण मारतोच आणि जिरायला वगैरे पचन व्हायला त्यांना काही प्रॉब्लेम येत नाही, कारण की आपण त्याच्यात सोडा टाकत असतो, सोड्यामुळे त्याचं पचन वगैरे होत असतं, म्हणून पोटफुगी वगैरे असं काही होत नाही. मग लहान कोकरांना सुद्धा काय होत नाही आणि मोठ्यांना पण होत नाही, त्यामुळे खाण्याला असं काही प्रॉब्लेम येत नाही. तसं जर बघायला गेलात तर काय होतंय की आता आमच्याकडे टुडीची कुटी आहे म्हणून आम्ही भुसा वगैरे करतोय, पण समजा एखाद्याकडे टुडीची कुट्टी नसेल आणि हरभऱ्याचा वगैरे असं जर भुसा घालत असतील तर त्या कांड्या वगैरे ज्या असतात मग त्या कांड्या काय होतात, त्या कांड्या कडक असल्यामुळे आपली जी मेंढरं वगैरे आहे ती खात नाही आणि टुडीची कुटी नसल्यामुळे मग ते प्रॉब्लेम येतो. मग काय करायचं आहे की म्हणजे एक फक्त मी कधी ट्राय नाही मारलाय पण एक आपली आयडिया बोलतात ना, तर एक आयडिया सुचवते की आता जो गुळाचा पाणी आपण वगैरे करतो मग त्या गुळाच्या पाण्यात आणि हा सुका असल्यामुळे त्याला लगेच बुरशी लागेल असं काहीच नाहीये. तर समजा चोवीस तास त्याला भिजवून वगैरे ठेवलात तर आता मी एक तासभर जरी ह्याला भिजवून ठेवलं तर ती आपली खपरी पेंड असते ती इतकी नरम होते की पूर्ण अशी चुरून म्हणजे जसं त्या ह्याच्यात आपल्या सुक्या चाऱ्यामध्ये पूर्ण मिक्स होते. मग त्यामुळे त्याच्या काड्या वगैरे आहेत जर समजा चोवीस तास भिजवून ठेवलात नाही मग शक्यतो नरमच होणार त्या कांड्या. पण जर नरम झाल्या वगैरे कोणी एखाद्याला जर ट्राय मारायचं असेल तर मारून बघू शकता, कारण की मी मारलेलं नाही त्यामुळे एकदम कन्फर्म नाही. पण एक आहे की नक्कीच ते नरम होणार आणि नरम झाल्याच्या नंतर कांड्या मात्र मेंढरं वगैरे आपली चावून खाल्ली तर खातील. पण जर कोणाला मारायचं तर नक्कीच मारा. आणि कसं होतंय की एक आयडिया जी आहे ती ह्याच्यावर आहे की त्याच्यात आपण जो पाणी टाकतोय, गुळाचं पाणी वगैरे टाकतोय, त्यामुळे त्या पाण्यामुळे ते नरम पडणार आहेत आणि चोवीस तास भिजवल्याच्या नंतर मात्र घातलं की ते आवडीने नक्कीच खाणार.
आणि ह्या मेंढरांचं ना कुठलाच असा शेड्यूल नसतो की प्रत्येक जण आपला शेड्यूल वेगवेगळा बनवतो. कारण की कसं आहे की प्रत्येकाला जसं जमेल तसं ते चारा घालत असतं. ह्यांचा फिक्स असा चारा कुठलाच नाही आहे. जसं बॉयलर कोंबड्यांचं शेड्यूल असतं की लहान पिल्लांना वेगळं, त्याच्यावर थोडं स्टेप वेगळं, मोठं झालं की त्यांना वेगळं, आणि लास्ट स्टेपला असतात त्यांना खाद्य वेगळं असतं. तसं ह्या आपल्या मेंढरांचा कुठलाच शेड्यूल नाही आहे. तर ज्याचं जसं जमेल, जसं चारा त्याला वेगवेगळा घालायचा असेल तसं त्याचा शेड्यूल असतो. मग आपल्या हे मेंढरांसाठी असा फिक्स असा चारा कोणताच नाही आहे. मला जे परवडतंय ते मी घालते, दुसऱ्याला जे परवडेल तसं ते वेगवेगळं घालतं. मग असं आहे. तरी पण आपली जी मेंढरं आहेत ती एकदम परफेक्टली आहेत, त्यांना काहीही प्रॉब्लेम येत नाही. आणि त्यांचा खाण्याचं जर बोलला तर अजिबात मिजास नसतो. त्यामुळे मेंढरं ही अगदीच जेव्हा आपण पालन वगैरे करतो त्यावेळेला फक्त एवढं आहे की सुका चारा आणि वला चारा हे दोन जे चारे आहेत ते असणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आपल्याला जो शेड आहे आपला, किंवा शेड असू दे तुमचं खाली जरी असलं तरी पण सुद्धा ते स्वच्छ असणं हे महत्त्वाचं आहे. कारण की त्यांना त्यांच्याच लघवीचा हा वास नाही आला पाहिजे. तो स्मेल आला की त्यांना इन्फेक्शन होतो. त्यामुळे ती एक स्वच्छता असणं खूप गरजेचं आहे. बाकी तुमची मेंढरं सगळ्यात बेस्ट आहेत. मग तुम्ही चारा जो घालताय ना, न तुमचा कुठलाही टायमिंग ठेवा चाऱ्याचा, मग आणि कुठल्याही टायमिंगला म्हणजे सकाळी सुकं घाला किंवा वलं घाला, कुठलाही काय केला. बाकी ह्या मेंढरांना असा आजार वगैरे शक्यतो कुठलंच काही नसतो.